नमस्कार मित्रांनो, आज आलोय आपण चाळीसगावला. इथे एक ड्रिप इरिगेशन करणारी एक कंपनी छोटीशी, अतिशय उत्कृष्ट हा प्रकल्प आहे. हो का, संपूर्ण प्लांटमध्ये आपण उभा आहे. हे आज इथं लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे आज बंद आहे. संपूर्ण अशा पद्धतीने हे मटेरियल असं तयार होतं. अशा पद्धतीने हे रॉ रॉ मटेरियल आहे नाही का. संपूर्ण हे अशा पद्धतीचं हे मशिनरी आहेत मोठमोठ्या. ह्याच्या माध्यमातून इथं ड्रिप इरिगेशनचं पूर्ण काम होतं. असंच फिरता फिरता आलतो साहेबांकडं, तर अशा पद्धतीचं ही ह्यांची मोठी एक फॅक्टरी आहे. ह्या फॅक्टरीमध्ये ड्रिप इरिगेशनचं चांगल्या पद्धतीचं आयसो ट्रेडमार्क असलेलं हे ड्रिप यांच्याकडे उपलब्ध मॅन्युफॅक्चर करून मिळतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी वायरिंगला एम एस सी बीच्या वायरिंगला कोटेशन केलेलं आहे. उत्कृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी होतं आहे. छान असं ह्या प्रोजेक्ट आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी ड्रिप इरिगेशन खूप महत्त्वाचं आहे. त्या संदर्भात ह्यांची कंपनी अशा पद्धतीचं हे काम करत असते. ड्रिप बनवण्याचं उत्कृष्ट दर्जाचं आणि चांगलं उत्तम प्रतीचं आयसो ट्रेडमार्क असलं हे पूर्ण हे आहे. भैया, साधारण तासाला किती मटेरियल निघतं काय?
आठ बंडल निघतात.
आठ बंडल ना? हां हां. काय कंपनी कंपनीचं काय कंपनीचं नाव काय?
बारा घंट्याला पंच्याण्णव बंडल. जल संजीवनी इरिगेशन.
हां, पत्ता?
पत्ता बोरखेडा खुर्द, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
आता हे तुम्ही डायरेक्ट शेतकऱ्यांना देता का?
हा, शेतकऱ्यांना, डिस्ट्रीब्युटरवाला, होलसेलर असतात त्यांना पण आपण माल सेल करतो.
हां, त्यांना पण देतो आपण. आणि कच्चा माल कुठून येतो?
कच्चा माल आपला कंपनी पुण्यातून, काही बाकीच्या चाळीसगाववरनं पण येतो.
हां हां. तर हे हां हां तुमचं नाव?
माझं नाव निखिल सुनील पाटील, राहणार बोरखेडा.
हे आमचे मित्र आहेत निखिल. तर ह्यांच्या ह्या कंपनीला छोटीशी आपण भेट दिलेली आहे. का अशा पद्धतीने इथं सगळं ड्रिप इरिगेशनचं काम होतं का? हे ड्रिप पाईप आहे हा, की हा इथं असा बनतो नाही का, प्रेशर देऊन त्याचप्रमाणे त्यामध्ये रॉ मटेरियल ॲड करून अशा पद्धतीचा हा संपूर्ण प्रोजेक्ट आहे. उत्तम दर्जाचं क्वालिटीचं मटेरियल या ठिकाणी बनवलं जातं आणि चांगल्या हा I S I trade marking आहे का नाही, I S I trade मार्किंगचं हे मटेरियल आहे.
I S I non non I S I
उत्त उच्च दर्जाचं आणि शेतकऱ्यांना परवडेल अशा दर्जाचं हे उत्पादन या ठिकाणी घेतात. हे अशा पद्धतीचे लाखो किमतीचे त्यांच्याकडे मशिनरी आहेत आणि छान पद्धतीचे हे प्रोडक्ट वगैरे आहेत. आता पाहतोय आपण हो का, हे अशा पद्धतीचं हे ड्रिपर आहे.
dripper.
ह्यातून पाणी टिपकतं. म्हणजे ड्रिपर कशासाठी? हे आतमध्ये ड्रिपर राहतो, त्यातून पाहिजे तेवढं शेतीला म्हणजे तेवढंच पाणी हे होतं. अशा पद्धतीचे हे ड्रिपर ह्यात टाकलेत. तर हे ड्रिपर कुठून येतात?
त्याच्यात पण प्रकार आहे. ही वापी कडून सुरत गुजरातमधनं.
हम्म, हम्म, हम्म.
सोळा ए बारा एम एम आहे, सोळा एम एम.
हे कच्चा माल म्हणून हां, हे अशा पद्धतीचं हे बारा एम एम सोळा एम एम अशा प्रकारचे दोन तीन क्वालिटी आहेत यांच्याकडं. हा संपूर्ण प्रोजेक्ट भरपूर मोठा आहे आणि चांगल्या पद्धतीचा आहे. उद्योजक छान पद्धतीचं हे नियोजन आहे ह्यांचं आणि रॉ मटेरियल वगैरे हे चांगल्या पद्धतीचं वापरतात. त्याच्यामधून काय होतं की चांगल्या पद्धतीचं हां हे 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 काय
ही आपण ते गोण्या असतो तर याच्यात मिक्सिंग करायला टाकतो माल हिटिंग होण्यासाठी. याच्यापासून हा दाणा आहे, प्लास्टिक दाणा.
प्लास्टिक दाणा आहे.
हां, हायटिंग होतो, मग इथून हप्परमध्ये जातो, मी इथपासून तयार करतो.
हां हां तर आमचे हे मित्र आहेत निखिल, ह्यांनी आपल्याला सांगितलं की बाबा हे ह्यामध्ये आपण रॉ मटेरियल टाकतो, हे तर रॉ मटेरियल आहे. तर हे प्लॅस्टिकचे बारीक बारीक दाणे आहेत की हे दाणे काय करतात हिटिंग होऊन मग इकडं ह्या ड्रिप बनवण्यासाठी इकडं ते फ्लो होऊन जातं. अशा पद्धतीचा हा प्रोजेक्ट आहे सुंदर असं. जर कोणाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला खाली नंबर मेन्शन करून देतो. आणि चांगल्या पद्धतीचं आयसो ट्रेडमार्क असलेलं हे ड्रिप या ठिकाणी उपलब्ध आहे. तर आजच्या ह्या ब्लॉगमध्ये आपण ड्रिप उत्पादन करणाऱ्या एका छोट्याशा कंपनीला भेट दिली आहे. तर निखिल भाऊ, तुमचं खरंच खूप अभिनंदन. अशा पद्धतीचं तुम्ही काम करताय शेतकऱ्यांच्या हिताचं. हे सगळं रॉ मटेरियल आहे का नाही?
Raw material.
हां, खूप छान. हे सगळं रॉ मटेरियल बाहेरून येत असतं आणि ह्या अशा पद्धतीचं पक्कं मटेरियल करून शेतकऱ्यांना उत्पादित माल शेतकऱ्यांना पुरवण्याचं योग्य बाजारभाव देऊन शेतकऱ्यांना पुरवण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. नवीन असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Sushant Pawar official या पेजला फॉलो करा, लाईक करा आणि कॉमेंट करा. असेच नवनवीन उद्योजक घडवले पाहिजेत, घडले पाहिजेत आणि स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून नवीन नवीन शेतकऱ्यांच्या हिताची कामं या पद्धतीने झाली पाहिजे, ही एक भावना असल्या कारणाने आपण या ठिकाणी हा व्हिडिओ बनतोय. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू, परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.